लातूरला होऊ घातलेलं महसूल आयुक्तालय नांदेडला स्थापन करण्याचा निर्णय घेऊन मुख्यमंत्री ashok chavanांनी लातूर आणि नांदेडमध्ये संघर्ष सुरू केला होता. महसूल आयुक्तालयासाठीची सर्व पूरक कार्यालयं लातूरला असल्यामुळे आता ही सगळीच कार्यालयं नांदेडला स्थापन करण्याचा घाट घातला जातोय. लातूरचं बोर्ड आणि शिक्षण उपसंचालक कार्यालयाचं विभाजन करून ही कार्यालयं नांदेडला स्थापन करण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. या सगळ्या वादात बीड जिल्ह्याची मात्र ससे होलपट होते. vilasrao deshmukhांचा लातूर जिल्हा आणि मुख्यमंत्री ashok chavanांचा nanded जिल्हा. महसूल आयुक्तालय लातूरहून नांदेडला हलवण्याचा निर्णय ashok chavanांनी घेतला आणि तिथंच सुरू झाला या दोन जिल्ह्यांमधला वाद. आता पुन्हा या दोन जिल्ह्यात नवा वाद पेटणार आहे. त्यासाठी निमित्त ठरलंय लातूरमधलं 10वी 12वीचं बोर्ड आणि शिक्षण उपसंचालक कार्यालयाचं विभाजन करण्याच्या हालचाली. ashok chavan मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी लागलीच लातूरला होऊ घातलेलं महसूल आयुक्तालय नांदेडला हलवलं. त्याला लातूर आणि परभणी जिल्ह्यातनं मोठा विरोधही झाला. मात्र तरीही अशोकरावांनी विरोधाला न भीक घालता महसूल आयुक्तालयासाठी पूरक असलेल्या विविध खात्यांची विभागीय कार्यालयं नांदेडला हलवण्याचा सपाटा लावला आहे. 6 महिन्यापूर्वीच महावितरणच्या मुख्य अभियंत्याचं कार्यालय नांदेडला सुरू करण्यात आलं. आता बारी आहे शिक्षण उपसंचालक, SSC आणि HSC बोर्डाची. या कार्यालयाच्या विभाजनाचा निर्णय देखील झालाय. त्यासाठीची कागदोपत्री तयारीही पूर्ण झाली आहे. 14 तारखेला मुंबईहून त्या संबंधीचा आदेशही निघालाय. हा पहा, हाच आहे तो आदेश. याच आदेशाचा संदर्भ देऊन 10 दिवसातच पुण्यातून औरंगाबाद आणि लातूरच्या कार्यालयांना तात्काळ प्रस्ताव पाठवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. म्हणजे केवळ 15 दिवसात नवं कार्यालय सुरू करण्याची ही योजना आहे. येत्या 15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिनीच याची घोषणा होण्याची शक्यता आहे.
या ज्या भव्य इमारती तुम्ही पाहताय त्या लातूरला होऊ घातलेल्या महसूल आयुक्तालयाच्या कार्यालयासाठी उभारण्यात आल्या होत्या. मात्र लातूरला होऊ घातलेलं महसूल आयुक्तालय मुख्यमंत्री ashok chavanांनी नांदेडला हलवलं आणि लातूरकरांचा स्वप्नभंग केला. एवढ्यावरच हे प्रकरण थांबलं नाही, तर महसूल आयुक्तालयासाठी पूरक असलेली लातूरची अनेक विभागीय कार्यालय त्यांचं विभाजन करून मुख्यमंत्री आता ही कार्यालय नांदेडला स्थापन करण्याचा घाट घालतायत. या सगळ्या खेळामध्ये सामान्यांची फरफट होते, त्याचं काय या प्रश्नाचं उत्तर मात्र कुणाकडेच नाही. अनिल पाऊलकर, saam Marathi, Latur.